ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोजागिरी पौर्णिमेबद्दल जाणून घेणार आहोत, जी यावर्षी आहे सहा ऑक्टोबर म्हणजे येत्या सोमवारी. नवरात्री संपलेली आहे, दिवाळीचे वेध लागलेले आहेत, पण त्याआधी सगळ्यात महत्त्वाचा दिवस म्हणजे कोजागिरी पौर्णिमा. तसं पौर्णिमा दर महिन्याला असते, पण कोजागिरी पौर्णिमेला जास्त महत्त्व असतं, कारण या दिवशी कोजागिरीच्या दिवशी चंद्र जो आहे तो पृथ्वीच्या सगळ्यात जास्त जवळ असतो आणि त्याचप्रमाणे या दिवशी माता लक्ष्मी ज्या आहेत त्या समुद्र मंथनामधून प्रकट झाल्या होत्या. त्यामुळे माता लक्ष्मींचा अत्यंत प्रिय असा दिवस आहे कोजागिरी पौर्णिमा. या दिवशी आपण जागरण करून माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णू, त्याचप्रमाणे चंद्र, इंद्र, कुबेर यांची पूजा करत असतो. आणि या दिवशी माता लक्ष्मी ज्या आहेत त्या चंद्रावरून पृथ्वीवर येतात आणि कोण जागरण करत आहे ते बघत असतात आणि जागृत असलेल्या लोकांवरती माता लक्ष्मी यांची कृपा होत असते. या दिवशी आपण लक्ष्मी लक्ष्मी त्याचप्रमाणे श्रीहरी विष्णू, चंद्र, इंद्र, कुबेर यांची पूजा करणार आहोत, पण त्याआधी आपल्याला आपल्या घरामध्ये स्वस्तिक जे आहे ते काढायचं आहे. ते कुठे काढायचं आहे, कोणत्या ठिकाणी काढायचं आहे, का काढायचं आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि त्याचप्रमाणे <clears throat> आपल्याला एक दिवा देखील लावायचा आहे, तो देखील आपल्याला कसा लावायचा आहे त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, ज्यामुळे तुम्हाला सगळी माहिती व्यवस्थित कळेल. तर सगळ्यात आधी बघा, आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. तर स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक आहे. प्रत्येक शुभ कार्यामध्ये आपण स्वस्तिक हे काढतच असतो. असं हे स्वस्तिक आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री पूजेच्या आधी आपण जी पूजा करणार आहोत, माता लक्ष्मी, त्यानंतर श्रीहरी विष्णू, चंद्र, इंद्र, कुबेर यांची जी पूजा करणार आहोत आपण, त्या पूजेच्या आधी आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. सगळ्यात आधी बघा, पहिलं स्वस्तिक जे आहे आपल्याला ते आपल्या मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. आता मुख्य दरवाजावरती आपल्याला स्वस्तिक का काढायचं आहे, तर बघा, स्वस्तिकमध्ये नकारात्मकता जी आहे ती शोषून घेण्याची ताकद असते आणि बाहेरची व्यक्ती जी येणारी आहे ती चांगल्याच भावनेने येईल असं नाही, नकारात्मकता पण घेऊन येऊ शकते. आणि म्हणूनच स्वस्तिक जे आहे ते आपल्याला आपल्या मुख्य दरवाजापासूनच सुरुवात करायची आहे. आणि हे स्वस्तिक आपल्याला सेफ्टी डोअरवरती काढायचं नाही आहे, सेफ्टी सेफ्टी डोअरच्या आतमधला जो दरवाजा आहे तिथे आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आता तुमचं घर जर नवीन असेल तर स्वस्तिकमुळे असं स्वस्तिक कसं काढायचं, तर तुम्ही सु ओलं स्वस्तिक नका काढू, स्व सुकं स्वस्तिक म्हणजे सुक्या कुंकवाने स्वस्तिक काढा, किंवा मग तुम्ही ओल्या कुंकवाने तुम्हाला जर काढायचं असेल, जशी तुमची इच्छा, ओलं किंवा सुकं, पण स्वस्तिक आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. आणि बघा, आपला जर भाड्याचं घर असेल तुमचं, तर भाड्याच्या घरामध्ये देखील तुम्ही स्वस्तिक जे आहे ते काढू शकता, काही हरकत नाही आहे. या पुढचं जे दुसरं स्वस्तिक आहे ते आपल्याला आपल्या किचनमध्ये काढायचं आहे. आपला किचनचा जो आहे शेगडी आहे, त्या शेगडीच्या मागच्या बाजूला आपली टाईल्स असेल किंवा भिंत असेल तिथे आपल्याला दुसरं स्वस्तिक जे आहे ते काढायचं आहे. आता हे स्वस्तिक किच म्हणजे इथे का काढायचं, तर बघा, कधीकधी काय होतं की स्वयंपाक करत असताना आपलं मन जे आहे ते चांगलं असतंच असं नाही, कारण कधीकधी भांडणं होतात आपली किंवा मग घरातलं वातावरण बिघडलेलं असतं किंवा क कोणाचा तरी फोन येतो आणि आपला मूड खराब होतो किंवा आपण फोनवरती कोणाबरोबर काहीतरी बोलत असतो आणि असं जे मन आपलं विचलित झालेलं असतं, या विचलित मनाने जेव्हा आपण स्वयंपाक करत असतो त्यावेळेला आपली नजर या स्वस्तिकवरती पडते आणि आपले जे काही विचार असतात, वाईट विचार चाललेले, ते तिथेच थांबतात आणि स्वय म्हणजे आपल्या अन्नामधून, आपल्या स्वयंपाकामधून आपल्याला जे काही दोष लागणार असतात ते दोष आपल्याला, अन्नाचे दोष जे आहेत ते आपल्याला लागत नाहीत. असं हे स्वस्तिक आपल्याला आपल्या किचनमध्ये काढायचं आहे आणि हे स्वस्तिक जे आहे ते सगळे आपल्याला कुंकवानीच काढायचे आहेत. या पुढचं जे स्वस्तिक आहे ते आपल्याला, तिसरं जे स्वस्तिक आहे ते आपल्याला आपल्या कपाट, जे आपण आपलं जिथे धन वगैरे ठेवतो, म्हणजे बघा पूर्वी आपण कपाट वापरायचो, पण आता वेगवेगळे फर्निचर जे आहे ते वापरले जातात. पण तुमचं धन म्हणजे ज्वेलरी असेल किंवा मग कॅश असेल, कॅश बघा आता कॅश आपण बऱ्याच प्रमाणात कॅ कॅशलेस झालेलो आहोत, पण तरी देखील आपण आपल्या आपलं जिथे धन म्हणजे आपलं ज्वेलरी वगैरे ठेवतो तिथे थोडी तरी कॅश आपल्याला ठेवायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या पर्समध्ये देखील आपल्याला थोडी तरी कॅश ठेवायची आहे, कारण बघा पैसा जो आहे तोच पैशाला खेचतो असं मानलं जातं आणि म्हणूनच आपल्याला हे जे ही जी कॅश आहे थोड्याफार प्रमाणात आपल्या घरी आणि आपल्या पर्समध्येही ठेवायची असते. तर तुम्ही घरामध्ये जिथे तुमचं कॅश किंवा धन वगैरे ठेवता तिथे आपल्याला हे तिसरं जे स्वस्तिक आहे ते काढायचं आहे. आता चौथं जे स्वस्तिक आहे ते आपल्याला आपल्या देवघरामध्ये काढायचं आहे. आता देवघरामध्ये काढायचं म्हणजे कसं, तर बघा देवघराच्या मागची जी भिंत आहे आपली त्या भिंतीवरती काढायचं आहे. म्हणजे देवघराच्या माग तुमचं देवघर जे आहे त्याच्या मागची भिंत. आता देवघर नसेल, चौरंगावरतीच तुम्ही जर देव मांडलेले असतील तर ती मागची जी भिंत आहे त्याच्या देव देवांच्या तिथे आपल्याला हे स्वस्तिक जे आहे, चौथं स्वस्तिक जे आहे ते काढायचं आहे. या पुढचं पाचवं आणि शेवटचं स्वस्तिक जे आहे ते आपल्याला आपल्या मुलांच्या स्टडी टेबलच्या इथे काढायचं आहे. मुलं जिथे अभ्यासाला बसतात तिथे आपल्याला काढायचं आहे. कारण बघा कसं होतं की मुलं अभ्यास करताना त्यांचं लक्ष लागत नाही, विचलित असतं मन किंवा मग नकारात्मकता असते मनामध्ये, अभ्यास होणार नाही वगैरे. अशा वेळेला जेव्हा स्वस्तिककडे बघतात तेव्हा बऱ्याच प्रमाणात त्यांच्या मनातली जी नकारात्मकता असते ती कमी होते. म्हणून हे पाचवं स्वस्तिक जे आहे ते आपल्या मुलांच्या स्टडी टेबलच्या इथे जी भिंत असेल तिथे आपल्याला हे स्वस्तिक काढायचं आहे. आता हे स्वस्तिक काढून झाल्यानंतर त्याला हळदी कुंकू लावायचं, धूप दीप जो आहे तो दाखवायचा. आणि हे जे स्वस्तिक आहे ते बघा आपल्याला रात्री म्हणजे कोजागिरीच्या रात्री जेव्हा आपण माता लक्ष्मी, श्री हरी विष्णू, चंद्र, इंद्र, कुबेर यांची जी पूजा करणार आहोत रात्री, त्या पूजेच्या आधी आपल्याला म्हणजे साधारण आठ नऊ वाजेपर्यंत आपल्याला हे जे स्वस्तिक आहेत ते आपल्या घरामध्ये काढून घ्यायचे आहेत. दुसरं म्हणजे बघा कोजागिरीच्या रात्री बारा वाजता लक्ष्मी, कुबेर आणि चंद्र पृथ्वीवर येणार आहेत आणि कोण जागा आहे हे बघणार आहेत आणि जे कोणी जागे आहेत त्यांना भरभरून आशीर्वाद देणार आहेत. त्यांच्या आयुष्यातील ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या कमी होणार आहेत असं साक्षात नारायणांनी वरदान दिलेलं आहे. आणि म्हणूनच या दिवशी आपण सगळ्यांनी सामूहिक सेवा या दिवशी करायची आहे. म्हणजे बघा रात्री बारा वाजता आपण सगळेजण तयार होणारच आहोत, आपल्या घरी आपण सेवा करणार आहोत, तर ही सामूहिक सेवाच झाली. तर ही सेवा करण्याआधी तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जे आहे, म्हणजे आपली देवपूजा करण्याच्या आधी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला एक दिवा जो आहे तो लावायचा आहे. आता हा जो दिवा आहे तो तुम्ही मातीचा घ्या किंवा स्टीलचा घ्या, तुमच्या घरामध्ये जो दिवा असेल तो तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये शुद्ध गाईचं ते तूप जे आहे तेच वापरायचं आहे. तूप जर नसेल तर मग तुम्ही तुम तुमच्या घरी जे तेल असेल ते तुम्ही वापरू शकता. त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला फुलवात जी आहे ती करायची आहे. फुलवात बघा, फुलवातीची जी ज्योत असते ती ब्रह्मांडाच्या दिशेने असते, म्हणून शक्यतो फुलवात बघा नाही कर करता येत असेल तर, नाहीतर मग साधी वात केली तरी पण चालेल. आणि साधी वात जर करणार असाल तर त्याची जी ज्योत आहे ती दक्षिण दिशेकडे होणार नाही याची काळजी घ्या. आणि हा जो दिवा आहे तो आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर, मग तो उजव्या बाजूला ठेवा, डाव्या बाजूला ठेवा, कोणत्याही बाजूला ठेवू शकता तुम्ही. पण ठेवताना आपला जे तुमचा जे फेस आहे तो दक्षिण दिशेला होणार नाही आणि त्याची जी ज्योत आहे, जर नॉर्मल जर तुम्ही वात केली तर त्याची जी ज्योत आहे ती दक्षिण दिशेला होणार नाही आणि तुमचा फेस पण दक्षिण दिशेला होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर हा जो दिवा आहे तो आपल्याला डायरेक्ट जमिनीवरती ठेवायचा नाही आहे, तर एक प्लेट घ्या स्टीलची, त्यामध्ये थोडेसे तांदूळ घ्या आणि त्यावरती हळदी कुंकू वाहून हा दिवा जो आहे तो त्यावरती ठेवायचा आणि दिव्यात पण आपल्याला थोडी हळद टाकायची आहे आणि हा दिवा जो आहे तो आपल्याला तिथे <clears throat> प्रज्वलित करायचा आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. प्रार्थना करताना तुमचं तोंड जे आहे ते दक्षिण दिशेला नाही पाहिजे, पूर्वेला पश्चिमेला चालेल. माता लक्ष्मीला आपल्याला प्रार्थना करायची आहे की ही सेवा मी आज करत आहे आणि माझ्या घरात तुला आमंत्रित करत आहे, तू माझ्या घरात ये आणि अखंड वास कर. माता लक्ष्मीचे बघा अष्टरूप आहेत, तर तू या अष्टरूपाच्या स्वरूपात माझ्या घरात वास कर, अशी प्रार्थना आपल्याला माता लक्ष्मीला करायची आहे. आणि हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर, प्रार्थना झाल्यानंतर आपली जी काही मुख्य पूजा आहे, देवाची पूजा जी आहे, माता लक्ष्मी, कुबेर, इंद्र यांची पूजा जी आहे ती करायला आपल्याला सुरुवात करायची आहे. आता बघा, दिवा लावून झाल्यानंतर मुख्य दरवाजा जो आहे तो लावायचा का, तर बघा तुम्हाला जर शक्य होत असेल दरवाजा उघडा ठेवणं तर ठेवू शकता, पण नाही शक्य म्हणजे आपली सुरक्षा जी आहे ती महत्त्वाची आहे. सेफ्टी डोअर बंद करून आतला दरवाजा तुम्ही उघडा ठेवा किंवा मग तो पण नाही ठेवू शकत तर बंद ठेवला तरी पण चालेल, पण बघा शक्यतो जर तुम्हाला शक्य असेल तर उघडा ठेवू शकता तुम्ही कोण. त्यानंतर आपण जो दिवा लावलेला आहे मुख्य दरवाजाच्या बाहेर तो आपली सेवा पूर्ण होईपर्यंत पेटता राहील याची काळजी घ्या. कोणाला तरी लक्ष ठेवायला सांगा, नाहीतर मग त्यावरती काहीतरी काच वगैरे ठेवा किंवा अगदीच काहीच नसेल आणि तो शांत झाला दिवा, किंवा कारण वारा वगैरे असेल तर वाऱ्यामुळे वगैरे जर विझला दिवा तर तो तुम्ही पुन्हा पेटवा, काही हरकत नाही आहे. त्याचप्रमाणे बघा, जागरण हे घरातल्या सगळ्या सदस्यांनी करायचं का, तर सगळ्याच सदस्यांनीच करायचं असतं. पण जर शक्य नसेल कोणाला, म्हणजे लहान मुलं असतील शाळेत जाणारे किंवा मग ऑफिसला जाणारे, त्यांना जर शक्य नसेल जागरण करणं तर कुणाला फोर्स करू नका. ज्यांना इच्छा असेल मनापासून त्यांना जागरण करू देत, अदरवाईज फोर्स करू नका. आपण आपली सेवा करायची आहे जागरण करून. अशा प्रकारे ह्या ज्या सेवा आहेत आपल्या सगळ्या, त्या आपल्याला कोजागिरीच्या दिवशी रात्री करायच्या आहेत. व्हिडिओतली माहिती जर आवडली असेल आपल्याला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.